नमस्कार शिक्षक मित्रांनो, Shikshan Gappa या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. बघा मित्रांनो, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये यु-डायस प्लसमध्ये आपलं सर्वजण काम करत आहोत. यु-डायस प्लसमध्ये विद्यार्थी प्रमोशन याबाबत आपण मागील व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत आपला वर्ग कसा finalize करायचा, त्याचप्रमाणे आपल्या शाळेतील शेवटच्या वर्गाची प्रमोशन प्रक्रिया कशी करावी, त्याचबरोबर शाळेला finalize कसे करावे याबाबत संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपण वर्ग finalize कसा करायचा ते बघूया. बघा, या ठिकाणी आपल्याला प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीमध्ये यायचं आहे. त्यानंतर आपल्याला प्रोग्रेशन मॉड्यूल यामध्ये जाऊन आपल्याला वर्ग सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर सर्व विद्यार्थी आपल्याला प्रमोट म्हणजे प्रोग्रेशन करायचे आहेत. प्रोग्रेस झाल्यानंतर सर्व विद्यार्थी प्रोग्रेस झाल्यानंतर शेवटी आपल्याला टॅब दिसत आहे बघा finalize. या finalize टॅबला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. बघा, आपल्यासमोर अशा प्रकारे आपल्या वर्गाचा गोषवारा आपल्यासमोर येईल. या ठिकाणी तो चेक करायचा आहे. त्यानंतर कन्फर्म या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपला वर्ग या ठिकाणी finalize झालेला आहे. यानंतर आपल्या शाळेतील शेवटचा वर्ग कसा finalize करायचा ते आपण पाहूया. बघा, त्यासाठी आपल्याला प्रोग्रेशन मॉड्यूलमध्येच यायचं आहे. बघा, या ठिकाणी आपला शेवटचा वर्ग जो असेल तो आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रोग्रेशन स्टेटस विद्यार्थी सिलेक्ट करायचा आहे. त्यामध्ये प्रमोटेड बाय एक्झाम हे टॅब सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर त्या विद्यार्थ्याचे मागील वर्षाचे percentage, number of days of school attended, त्याचे शाळेत हजर दिवस, आणि या ठिकाणी शेवटी टॅब आहे बघा left school with T C, म्हणजे तो विद्यार्थी हा शाळेतून दाखला घेऊन गेलेला आहे. ही टॅब आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना आपल्याला अशा प्रकारे भरून घ्यायचे आहे, अपडेट या ठिकाणी करायचे आहे. आणि यानंतर आहे टॅब फायनलाइजची. ते finalize केल्यानंतर अशा प्रकारे आपला शेवटचा वर्गसुद्धा या ठिकाणी finalize होणार आहे. सर्व वर्गाचे विद्यार्थी प्रोग्रेशन पूर्ण झाल्यानंतर आपल्याला शाळा finalize कशी करायची ते आपण पाहूया. बघा, यासाठी आपल्याला प्रोग्रेशन मॉड्यूल या टॅबमध्ये जायचं आहे. त्यामध्ये सर्व वर्गाचे प्रोग्रेशन झालेले आहे का नाही ते आपण चेक करून घ्यायचे. बघा, पहिला वर्ग त्याचे या ठिकाणी आपल्याला मेसेज आलेला आहे बघा की प्रोग्रेशन या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर आपण दुसरा वर्ग सिलेक्ट करूया. बघा, दुसरा वर्ग सिलेक्ट केल्यानंतर सुद्धा आपल्याला अशा प्रकारे मेसेज आलेला आहे की प्रोग्रेशन या ठिकाणी झालेलं आहे. अशा प्रकारे आपण आपल्या शाळेतील सर्व वर्गांचे प्रोग्रेशन प्रक्रिया झाली आहे का नाही याची खात्री केला करून घ्यायची आहे. सर्व वर्गाचे प्रोग्रेशन झाल्यानंतर आपल्याला school finalize करायची आहे. त्यासाठी आपल्याला पुन्हा प्रोग्रेशन मॉड्यूलला यायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला शेवटी टॅब आहे बघा फायनलाइज प्रोग्रेशन. यानंतर आपल्याला सूचना दिलेल्या आहेत. या चेकबॉक्सला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर सबमिट हे बटन आपल्याला दाबायचं आहे. बघा, सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर आपली शाळा finalize झाल्याचा मेसेज आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला कुठलाही बदल करता येणार नाही. या पेजचा आपल्याला स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला युडायसचं काम पूर्ण करायचे आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या व्हिडिओला आवडल्यास नक्की लाईक करा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया.